नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी चमचमीत एक कोळंबीची भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. खूप सोपी आणि चवीला अप्रतिम अशी झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर जाता जाता तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया. तर इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकता. सोबतच अर्धा चमचा जिरे, भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि एक मोठा कांदा असा लांब लांब कट करून घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीकसुद्धा करून घालू शकता, काही हरकत नाही. आता कांदा छानपैकी गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की आपण ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि ही सुद्धा छानपैकी कांद्यासोबत भाजून घ्यायची आहे. सोबतच आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा घरगुती तिखट, जे कोणतं तुम्ही खात असाल ते घालायचं आहे. आता हे मसालेसुद्धा एखाद मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. सोबतच आता मसाले भाजून झाल्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण इथे मी घालणार आहे. तुमच्याकडं असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही ह्या जागी टोमॅटो वगैरे जास्त घालू शकता. आता हे वाटणसुद्धा कांद्यासोबत भाजून झाल्यानंतर किंचित असं म्हणजे अर्धा टोमॅटो मी मोठे मोठे तुकडे करून घातलेला आहे आणि किंचित असं 2 चमचे पाणी घालायचं आहे फक्त, ते पण टोमॅटो शिजण्याकरिता. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर इथे मी 1 पाव कोळंबी घेतलेली आहे, तीसुद्धा आता ह्या वाटणासोबत छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. वरून भरभरून कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर अजिबात पाणी न घालता तशीच शिजवायची आहे. कोळंबी शिजण्याकरिता जास्त काही वेळ लागत नाही, अवघ्या 4 ते 5 मिनिटात कोळंबी शिजून होते. सगळ्यात शेवटी आपण ह्यामध्ये पाव चमचा फिश मसाला घातलेला आहे. फिश मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा घालू शकता. आता झाकण ठेवूया आणि मंद आचेवर छानपैकी कोळंबी शिजू देऊयात. तर 7 ते 8 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता, अगदी कमी तेलात मी केलेली आहे म्हणून भाजीला इथं अजिबात तेल सुटलेलं नाही आहे. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत कोळंबीची भाजी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.